समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
बेल वृत्तसमूहाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी नुकताच पार पडला. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आमचे सहकारी प्रभुदास भोईर यांच्याकडं सालाबादप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या सोहळ्याचं आयोजन केलं जात आहे आणि मला वाटतं प्रत्येक क्षेत्रातील सारेच मान्यवर आज या गावाला भेट देत असतात. दत्त महाराजांचं दर्शन आणि आशीर्वाद सारी मंडळी घेत असते. प्रभू अण्णा हा आमचा चळवळीचा कार्यकर्ता, सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये आमच्यासोबत काम करतोय आणि हे काम करत असताना विवेक पाटलांनी या ठिकाणी सिटी बेलचा अंक हा सालाबादप्रमाणे या ठिकाणी प्रकाशित केला जातोय. या अंक पाहिल्यानंतर त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं आहे की गेल्या वर्षी ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत, गेल्या वर्षी वर्षभर त्यांनी जे जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या साऱ्या उपक्रमाला उजाला या अंकाच्या माध्यमातून विवेक पाटील यांनी दिलेला आहे. प्रभुदास भोईर यांनी जे काही आपल्या क्षेत्रामध्ये काही उल्लेखनीय काम केलं आहे ते या ठिकाणी या अंकात नमूद केलेलं आहे. त्याचप्रमाणे दत्तांचे जी जी काही क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांचा उल्लेख या अंकात त्यांनी केलेला आहे. आज या दत्तपौर्णिमेच्या निमित्तानं खरं तर मी माझं भाग्य समजतोय की दरवर्षी मी नारायणपूरला असतो, योगायोगाने मी लवकर आलो आणि मला या ठिकाणी अंकाचं प्रकाशन करण्याची संधी या दोघांच्या मुलं मिळाली. मी त्यांना धन्यवाद देतोय. मी प्रभू अण्णा आणि विवेक पाटील यांना लाख लाख शुभेच्छा देतोय. भविष्यात या दत्त जयंतीच्या निमित्तानं चांगलीच भरभराट त्यांची हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आता नुकताच सिटी बेलच्या आपल्या श्री दत्त विशेषांकाचे प्रकाशन झालेलं आहे. दरवर्षी खिडूकपाडा येथे ज्याप्रमाणे भव्य दिव्य प्रमाणात प्रभुदास भोईर हे दत्तजयंती उत्सव साजरा करतात, त्याचप्रमाणे त्यांच्या माध्यमातून सिटी बेलचा हा विशेषांक आपण दरवर्षी प्रकाशित करत असतो. या अंकामध्ये गेले वर्षभर श्री प्रभुदास भोईर हे करत असलेले सामाजिक कार्य याचा उल्लेख आहेच. गेल्या वर्षी त्यांच्या दत्तजयंतीला कोणी कोणी भेट दिली, कोणते कोणते सेलिब्रिटी येऊन गेले, त्यांचे छायाचित्र तर आहेच. शिवाय आपण ह्याच्यामध्ये खास प्रभुदास भोईर यांच्या आग्रहावरून श्री दत्त संप्रदायातील तसेच दत्ताच्या भक्तांना दत्त गुरूंचे महात्म्य तसेच सर्व तीर्थयात्रेंची माहिती.
सकाळपासून नियोजन तर तुम्ही 2 दिवस अगोदरपासून बघता की नियोजनचे काय म्हणजे परिस्थिती आहे आता, कारण की नियोजन आपला सकाळी ते आता पूजा हवन तर सर्व झाले, पूजा झाला आता म्हणजे मान्यवर आता सुरुवात झाली, आता अंकाचा ओपनिंग पण केली आणि आता संध्याकाळी एक नाटकाचा प्रोग्राम आहे आणि सकाळपासून मान्यवर चालूच असणार आणि दिवसभर म्हणजे क्राऊड चालूच असणार.
काय काय कार्यक्रम असतात दिवसभरात?
दिवसभरात आता पहिला म्हणजे आमचे पूजापाठ झालं, पूजा हे झालं, आता म्हणजे भजन असणार, म्हणजे खारघरचं भजन आहे, डबल बेलपाडचं भजन आहे, डबल आमच्या गावाचे आहेत आणि मग हरिपाठ आहे. आणि मग त्यानंतर संध्याकाळी दत्त जन्म झाल्यानंतर मग लोकांसाठी नाटकाचा प्रोग्राम आहे.